हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
आज आहे म्हटलं 30 ऑगस्ट आणि सकाळचे 6 वाजलेले आहेत.
हो.
पुढील हवामान अंदाज कसा राहणार सर आजपासून?
30 तारखेला बऱ्याच ठिकाणी वातावरण सक्रिय होणार आहे. आपण पहिल्याही रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला बोललेलो आहे.
हो.
आणि सुरुवात करणार आहे हिंगोली तुमचा भाग जो आहे त्या भागामध्ये काही ठिकाणी, वाशिम वगैरे भागांमध्ये पावसाची सरीवरती सरी कोसळतील.
हं.
आणि तुमच्याच परिसरामध्ये दोन टप्प्यामध्ये पाऊस येणार आहे. काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी संध्याकाळच्या पिरियडला.
हां, हां.
चंद्रपूर, गोंदिया कालच्या तारखेला म्हणजे 29लाही चांगला पाऊस झाला काही काही ठिकाणी.
हो.
सेम कंडिशन 30 तारखेला सुद्धा होणार आहे.
हं.
आणि हा जो पाऊस आहे हा आडव्या पट्ट्यामध्ये इकडनं लातूरपासून तर इकडे बुलढाण्यापर्यंत अशी एक आडवी लेअर असेल, पूर्णपणे ढगाळ वातावरण असणार आहे.
हं. हां.
आणि पाऊस हा सर्वदूर नाही आहे, एकदमच सर्वदूर घेणार नाही उद्याच्या डेटला, सॉरी 31ला सुद्धा.
हं. हं.
30पासून तो भाग बदलत भाग बदलत कंडिशन घेत 30, 31 आणि 1 सप्टेंबरपर्यंत सर्व भागांमध्ये तो पाऊस विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी जोरदार सरीचा मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. आता जिल्ह्यानुसार बघायचं झालं तर सुरुवात मात्र पूर्वेकडून येत असल्यामुळे नांदेड आहेच, हिंगोली आहेच, यवतमाळ आहे, चंद्रपूर, नागपूर, वर्धा दिनांक 29ला तर झाला आहेच, पण 30ला सुद्धा होणार आहे.
हां, हां. हं.
अकोला, बुलढाणा याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागांमध्ये भाग बदलत पाऊस होणार आहे.
हां.
यामध्ये काही कंडिशनसुद्धा आहे, शेतकऱ्यांनी ह्या देखील बाजू समजून घ्यायच्यात.
हं.
हा सगळ्याच ठिकाणी एकदमच जोरदार नाही पडणार, याला 3 दिवसाचा वेळ आहे. म्हणजे 31, 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये तो बऱ्याच ठिकाणी जोरदार होईल.
हां.
आणि हा जो पाऊस आहे एकंदरीत हा पूर्वेकडून येते म्हणल्या पूर्वेकडे जोर दाखवणार नाही, हा जळगावकडे पण जोर दाखवणार आहे, नंतर धुळ्याकडे पण काही ठिकाणी जोर दाखवणार आहे.
हां. हं.
एवढी कंडिशन आहे की पहिल्यासारखी परिस्थिती निर्माण नाही व्हायची, त्याच्यामध्ये 20-25% फरक पडेल, काही गावांना तीही परिस्थिती निर्माण होईल. पण नाशिकसुद्धा घेणार आहे, इकडे अहमदनगर जिल्हा घेणार आहे, सांगली सोलापूर तर सुरुवातीलाच घेणार आहे 30 तारखेलाच, आणि लातूर पण आहेच.
हं.
म्हणजे अशा एकंदरीत धाराशिवपर्यंत सुद्धा याची मजल चांगली आहे. आणि नंतर तो पट्टा 2-3 तारखेनंतर पुण्याकडे जात पूर्वेकडनं तो मोकळा होतो तो येईल. म्हणजे एकंदरीत हा जो 2-3 दिवसाचा आढावा बघितला 30 पासून तर चांगल्या पावसाची शक्यता. आणि एकंदरीत जालन्याच्या सोडलेल्या भागांना, हिंगोलीच्या पण सोडलेल्या भागांना हा जोर मात्र जास्त दाखवणार आहे. म्हणजे आता बघा, आता 70 ते 68% जी जायकवाडी धरणाची क्षेत्राची पाण्याची पातळी वाढली, याच्यामध्ये जवळपास 75च्याही पलीकडे म्हणजे 80च्या आसपास ती जाऊ शकते.
हो. हं.
आणि एकंदरीत सप्टेंबर महिन्यात ते ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावरती आहे.
हो.
पण खरी कंडिशन आहे माजलगावच्या धरणाची आणि येलदरीच्या, जे बरेचसे शेतकरी त्याच्यावरती तुम्हाला विचारत सुद्धा असतीलच.
हो, हो.
पण येलदरीच्या क्षेत्रामध्ये हा पाऊस चांगला पडणार आहे, आवक चांगली वाढणार आहे, हे देखील हे बाकी त्याच्यामध्ये 3 सप्टेंबरपर्यंत पूर्ण होईल. आणि जे तुम्ही स्वप्न पाहताय की हे 100% भरायला पाहिजे, तर त्याचं 20 सप्टेंबरपर्यंत आपण तुम्हाला पहिलेही सांगितलेलं आहे.
हं.
एकंदरीत अशी कंडिशन आहे. आणि थोडक्यात जर सांगायचं म्हणलं ह्या 2-3 दिवसाचा पाऊस जर हा मराठवाडा आणि विदर्भात सर्वाधिक जास्त जोर दाखवणार आहे.
हं.
मग तुम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये ते चालते आहे, त्याची व्याप्ती 65 ते 70%, 35%, 30% भागांना तो कमी अधिक कमी अधिक प्रमाणात पडेल, पण 70% भागांना मात्र तो मुसळधार ते अतिमुसळधार हा बरसणार आहे.
हं. हां.
तर सर, काही मित्रांच्या कमेंट आलेल्या आहेत सुद्धा मागील व्हिडिओमध्ये, तर मी तुम्हाला थोडक्यात 4 ते 5 कमेंट विचारणार आहोत.
चालतंय ना, काय हरकत नाही.
तर सर, पहिल्या मित्रांची कमेंट आहे म्हणजे गणेश पाटील यांची कमेंट आहे, सर तुमचा अंदाज अगदी खरा आहे. आणि दुसऱ्या मित्रांची कमेंट आहे सर, अशोक डोंगरे, बीड जिल्ह्यात मुसळधार पाऊस कधी पडेल?
नक्कीच नाही का. खरं तर आपण आताच माजलगावचा विषय काढला होता आणि डोंगरे सरांचा खूपच चांगला प्रश्न आहे.
हो.
तर डोंगरे सरांना माहिती आहे की मागच्या वेळेस पाणी द्यायची वेळ यांच्यावरती सुद्धा आली असेल, जर पाणी विचारत असेल तर मुसळधार, जे जे शेतकरी मुसळधार पाण्याचा प्रश्न विचारत आहेत ना त्यांच्याकडे अक्षरशः खरंच पाणी नाही आहे.
हां हां हां.
10-5 ठिकाणी पाणी झाला याचा अर्थ सगळ्या महाराष्ट्रात पाणी झालेला असं होत नाही, ह्या डोंगरे सरांनी दाखवून दिलं आहे.
हो.
तर काळजी करू नका डोंगरे सर, तुमच्या भागामधली कंडिशन ह्या 2-3 दिवसात खूप चांगली आहे.
हं,
आणि विशेष म्हणजे जे स्वप्न पाहताय विहीर पूर्ण भरण्याचं वगैरे सगळ्या गोष्टीचं, ते पूर्तता ह्या पुढच्या 2 आठवड्यात तर पूर्ण होणारच आहे. पण सुरुवातीला सुद्धा खूप चांगला पाऊस आहे आणि 2 तारखेपर्यंत तुमच्याकडे एकदा तरी मुसळधार पाऊस होणारच आहे.
हं, हं. आणि सर, दीपक सरांची कमेंट आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस आहे का?
नक्कीच ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस आहे. आता एकंदरीत दीपक सरांना आठवत असेल 2019 किंवा 18ची कंडिशन पाहत आहे.
हं.
15 तारखेनंतर पाऊस नाही असं बऱ्याच जणांकडनं भाकीत होतं, पण त्याच्यानंतर सुद्धा 4 दिवसामध्ये पुन्हा त्यांनी धुमाकूळ घातला होता. सेम तशीच कंडिशन यावर्षी होण्याच्या मार्गावरती आहे.
हां हां
आणि दीपक सरांना अजूनही ऐकत असतील तर सांगण्याची विनंती आहे की ऑक्टोबरबरोबरच सिस्टम हे IOD MJO जर कडे लक्ष दिलं तर माझ्या मॉडेलनुसार नोव्हेंबरपर्यंत देखील पाऊस दाखवतोय. म्हणजे कापसाचं थोडंफार नुकसान का होणारच आहे याच्यामध्ये.
हां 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 हां. आणि सर, एका मित्रांची कमेंट आहे, सचिन पवार, जालना भोकरदन कसा राहील?
सचिन पवार, जालना भोकरदन. जालना भोकरदनची जर कंडिशन पाहिली ठाकरे सर ज्यांनी कमेंट केली त्यांनाही माहिती, काही ठिकाणी खूपच पाऊस झाला आहे, पण तो भाग आता बघायला गेला तो खूपच आहे, 75% तरी भाग आहे, पण 25% भागांना अजूनही पाण्याची प्रतीक्षा आहे.
हां.
तर हा जो पाऊस येतो ह्या 2 दिवसाचा, यांना उद्यापासूनच सुरुवात करतोय 31पासून, आणि आजच्या 30ला सुद्धा हा सुरुवात करणार आहे संध्याकाळपर्यंत.
हं.
पण सुरुवातीला मी पहिलेही सांगितले की 35% कव्हरिंग असल्यामुळे एकदमच सगळे गावं नाही घ्यायचा तो, पण यांना 3 तारखेपर्यंत चांगलाच पाऊस होणार आहे, 1, 2, 3च्या दरम्यान.
हां हां. आणि एक अजून कमेंट आहे सर दीपक सरांचीच, तर त्यांनी विचारलेलं आहे, वर्धा जिल्हा सर पुढे पाऊस कसा पासून सुरू होईल? 29, 30, 31 वातावरण कसे राहील? वर्धा जिल्हा तालुका कारंजा सर, आता पाऊस चालू आहे सर, विदर्भाचा अंदाज विचारा.
जे वर्ध्याचं विचारताय ना त्यांना चांगलं माहिती आहे कसा पाऊस येतोय आणि कसा पडतोय, त्याला सेम कंडिशन पुढची सुद्धा आहे.
हां
त्यामुळे तुमच्या भागाचं जर किती नाही म्हटलं तरी नुकसानीची शक्यता देखील अंदाजानुसार दिसते. पण एवढे मी तुम्हाला शाश्वती देईल की गणेश उत्सवामध्ये फारसा काही मोठा धोका नाही आहे तुमच्या परिसराला.
हां.
आहे 2-3 दिवसाचा खूप पाऊस आहे आणि जे पाऊस तुमच्या भागात लागोपाठ लागोपाठ राहायचा आहे त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश मिळत असल्यामुळे बुरशीजन्य रोग किंवा बोंडसड, पातेगळ हे प्रमाण थोडंसं कमी होऊ शकतं त्या काळामध्ये.
हो. हां.
मात्र पाऊस खूपच राहील तुमच्याकडे.
ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.